तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
Egypt सरकारने आयोजित केलेल्या वाळवंटातील मॅरेथॉन स्पर्धेत दौंडमधील मॅरेथॉनपटू डॉक्टर रोहन खवटे यांनी दोन तास सत्तेचाळीस मिनिटात धावून विक्रम नोंदवलाय. सर्वात अवघड मॅरेथॉन म्हणून ही स्पर्धा ओळखली जाते. डॉक्टर रोहन खवटे हे महाराष्ट्रात दुसरे आणि पुणे जिल्ह्यातील पहिले आहेत. स्पर्धेच्या नियमानुसार तीन तासाच्या आत अंतर धावून पूर्ण करणे आवश्यक होतं. मात्र रोहन खवटे यांनी दोन तास पंचेचाळीस मिनिटात अंतर पार केलं. या स्पर्धेत जगभरातून भारतासह एकशे वीस देशांच्या प्रतिनिधींसह दहा हजार स्पर्धक सहभागी झाले होते. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.